हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं Marathi Foods मध्ये. आज आपण बघूया कर्नाटकी बेंदूर स्पेशल करंजी कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये दोन ते तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आता याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर हाताने पीठ चोळून घ्यायचं, गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडं थंड पाणी घालत पीठ घट्टसर मळून घ्यायचं. मोहन घातल्याने पीठ मळण्यासाठी पाणी कमी लागतं, त्यामुळे पाणी थोडं थोडंच घालायचं. इथे बघा पीठ घट्टसर मळून झालं. आता याला तेलाचा हात लावून सारण बनेपर्यंत पीठ भिजायला ठेवायचं. आता सारण बनवण्यासाठी साहित्य बघा. दोन वाटी किसलेलं खोबरं, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी बारीक रवा, एक वाटी साखर घ्यायची, आवडीप्रमाणे काजू आणि बदाम आणि वेलची. आता हे सर्व जिन्नस भाजून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये चमचाभर तूप घालायचं. त्यामध्ये घेतलेला अर्धी वाटी रवा घातला. रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. रवा चांगला लालसर होईपर्यंत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा. हे बघा रवा भाजून झाला. आता याला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये किसलेलं खोबरं भाजून घेऊया. थोडंसं मॉइश्चर निघून जाण्यासाठी आणि क्रंचीपणा येण्यासाठी खोबऱ्याचा किस थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे बघा खोबरंही व्यवस्थित भाजून झालं. आता याला काढून घेऊया. आता त्याच गरम कढईमध्ये ड्रायफ्रूट्सही थोडेसे परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स परतून झाले, आता काढून घेऊया. लगेच वेलची थोडीशी परतून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये लगेच बारीक होईल. शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ आधीच भाजून घेतलेले आहेत. आता सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. यामधील कोणतेही जिन्नस भाजत असताना पूर्ण बारीक करण्याची गरज नाही, थोडेसे जाडसर राहिले तरी चालेल. काजू आणि बदामची पावडर बनवली. आता त्यामध्ये साखर घालायची. साखर ही पूर्णपणे बारीक दळण्याची गरज नाही, त्यामध्येच वेलची घातली. आता ही पिठी साखर सारणामध्ये घालायची आणि सगळे जिन्नस मिक्स करायचे.
पूर्ण सारण एकजीव झालं पाहिजे. इथे बघा सारण मिक्स करून झालं. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा पीठही चांगलं भिजलं आहे. आता करंजी बनवायला घेऊया. मळलेल्या पिठाचा एक छोटासा गोळा घेतला. पिठामध्ये घोळवून पोळपाटवर थोडंसं थापून त्याची पारी लाटायची. तुम्हाला आवडेल त्या आकाराची पारी लाटू शकता, पण करंजीची पारी ही थोडीशी लांबटच असावी. सगळीकडून एकसारखी पारी लाटून घ्यायची. हे बघा, इथे बघा पारी लाटून झाली. आता यामध्ये सारण भरायचं. करंजी सुटू नये म्हणून याला कडेने दुधाचं बोट लावायचं आणि करंजी व्यवस्थित बंद करून घ्यायची आणि याची कडा चिरण्याने कट करून घ्यायची. एक करंजी बनवून तयार झाली. अशा प्रकारे सर्व करंज्या बनवून घ्यायच्या. आता बघा सर्व करंज्या बनवून झाल्या. आता तळून घेऊया. तेल कडकडीत गरम झालं, त्यामध्ये करंजी सोडायची. मीडियम टू हाय फ्लेमवरती करंज्या व्यवस्थित खरपूस तळून घ्यायच्या. या गव्हाच्या पिठाच्या करंज्या आहेत, त्यामुळे लगेच लालसर दिसतात, म्हणून काढण्याची घाई करायची नाही, व्यवस्थित तळून घ्यायच्या. करंज्या नंतर मऊ पडू नयेत म्हणून पूर्ण लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या. इथे बघा करंजीचा कलर लालसर झाला आहे, करंजी व्यवस्थित तळली आहे. आता याला काढून घेऊया. एक बॅच झाली, आता दुसरी बॅच ही अशीच तळून घेऊया. तेलामध्ये बसतात त्याच्यापेक्षा एक दोन कमीच करंज्या तेलामध्ये घालायच्या, म्हणजे व्यवस्थित तळता येतात. इथे दुसरी बॅच ही तळून झाली, आता काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व करंज्या तळून घ्यायच्या. इथे बघा सर्व करंज्या तळून झाल्या. तुम्ही पण एकदा करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.